आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शहीद दिनानिमित्त महान स्वातंत्र्य सेनानी भगतसिंह, राजगुरू व सुखदेव यांच्या देशाप्रती सर्वोच्च बलिदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करत त्यांना आज आदरांजली वाहिली. राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर आज रविवार तेवीस मार्च रोजी नागपूर दौऱ्यावर येत आहेत. या दरम्यान दुपारी उपसंचालक आरोग्य सेवा यांच्या कार्यालयात नागपूर विभागीय आढावा बैठक ते घेणार असून सायंकाळी साडेसहा वाजता ते चिखलदरा, अमरावतीकडे प्रस्थान करतील. नागपूर जिल्हा परिषदेच्या महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या माध्यमातून दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्र येथे आयोजित जिल्हास्तरीय नवसखी सरस महोत्सवाचं उद्घाटन काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. नवसखी सरस महोत्सवात एकूण शंभर स्टॉल्स लावण्यात आले आहेत. सव्वीस मार्चपर्यंत सकाळी दहा ते रात्री दहा या वेळेत हे प्रदर्शन सुरू राहणार आहे. भारतीय हवामान विभागाअंतर्गत नागपूर येथील प्रादेशिक हवामान केंद्र सोमवार चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जागतिक हवामान दिन साजरा करत आहे. या निमित्तानं चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी केंद्राच्या परिसरात हवामानशास्त्रीय उपकरणांचे प्रदर्शन आयोजित केले जाईल. प्रदर्शनात थर्मामीटर, ओ पवनचक्की, anemometer, barometer, portable automatic sensors आणि इतर उपकरणांसह प्रमुख हवामानशास्त्रीय उपकरणांचं थ्री डी मॉडेल आणि थेट प्रात्यक्षिके असतील. पर्यटकांना दुपारी साडेचार वाजता पृष्ठभाग वेधशाळा, बलून सोडणे पाहण्याची संधी देखील मिळेल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र आपण सायंकाळी सहा वाजता ऐकू शकाल. नमस्कार.